टाळ्या टाळ्या.
हो बापरे. जय शिवाजी.
दोन हाताने कर.
बाबा.
एखाद्याला बसलं तर.
हे आमचे बाजी प्रभू आहे, आमचे बाजी.
बाजी प्रभू.
तुषार पट्टा, तुषार पट्टा. ए,
हर हर महादेव. जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी.
कसं केलं असेल बघा बाजी प्रभू देशपांडेंनी. शाबास पठ्ठे. शंभर.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र कोर मातीच्या कन्ना कणात नाव शिवाजी समुद्राचा गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे ना.
Pavitra, start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen.
जय. काय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
की.
पोझिशन पवित्रा स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन. पोझिशन पवित्रा स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दुसरी फेक तलवारीची दाखवा सर. शाबास.
Pavitra start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या छोटेखानी आणि अत्यंत अनौपचारिक कार्यक्रमाचे अध्यक्ष, विश्व हिंदू परिषदेच्या पुणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष, या कार्यक्रमाच्या संयोजिका डॉक्टर रश्मी घोलप, गणेश गरुड आचार्य यांचे खऱ्या अर्थाने मी आज.
कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चेंज. शाबास. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चेंज. शाबास. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चेंज. शाबास. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
त्यांना नमस्कार. प्रथमतः मी हे जे प्रशिक्षणार्थी आहे याचं खूप कौतुक करते. लाठी काठी हे फक्त शब्द ऐकलेले होते, पण प्रत्यक्ष अनुभवलेले नसताना सुद्धा त्या प्रशिक्षण.
महिला काय करतात? रणरागिणी ग्रुपनी लेझिम खेळलं, खूप छान वाटलं. झिम्मा खेळला, फुगडी खेळली, खूप छान वाटलं. पण मी शीतलला म्हणायची, तू कोरिओग्राफर आहे, तू उत्तम डान्स करते, पण आपल्याला एक दिवस तलवारी नृत्य करायचं, नेहमी म्हणायची तिला. आणि तू बस.
हम्म.
हा विषय माझ्यासाठी एकदम नाविन्यपूर्ण.
या धिडे मॅडम.
जय श्रीराम.
कार्यक्रमाच्या अध्यक्ष रश्मिताई खरोखर कळकळीने गावामध्ये.